घेऊ. आपल्या ह्यामध्ये बैठकीमध्ये अजून कुणाला कुणाला मांडायचा मुद्दा? जो शांतपणे ऐक, जो जो शांतपणे संवाद चांगल्या पद्धतीने आपल्याला साधायचा आहे.
प्रथम नागरिक गावचे त्यांना म्हणू
धन्यवाद.
प्रथम नागरिक म्हणून दीपक दादा तुम्ही बोला.
त्यांना बोलू दे, त्यांचं होऊ द्या.
थांबा थांबा. कसं आहे, आम्हाला साहेब रस्त्याची गरज आहे. भरपूर ऍक्सिडेंट झाले. आम्हाला रस्ता ही मोठा चारपदरी जर झाला तर समजा नऊ मीटरचा बी करा, पण रस्ता चालू होण्याशी मतलब आहे सध्या. हा, आता रस्त्यासाठी हा रस्त्याचा तुम्ही मार्गी लावला तो आनंदी आहे. पण दुसरे एक आमचे महत्वाचे प्रश्न साहेब, तुम्हाला मागडल्या चार महिन्यामध्ये शिवाजी चौकामध्ये सांगितलं होतं.
एक आता हे अधिकारी रस्त्याचे आहेत, तिथं रस्त्यावर हॅलो
हा, रस्त्या विषयामध्ये मंजुरी काय अडचण नाही.
हॅलो, ते संभ्रम निर्माण झालेला आहे की हा रस्ता आता पाच मीटरचा सात मीटर पर्यंत आपल्याला मंजूर आहे, त्याचं काम व्हायला पाहिजे. भविष्याची गरज भागून हा मोठा जेव्हा वाढेल, पण ही प्रक्रिया आहे की हा रस्ता आता मंजूर आहे, हा सात मीटर पर्यंत अडचण नाही काम करण्याची, ते आपण करून घ्यावं.
दोन मीटर वाढला तर
भविष्यामध्ये हा लातूर ते टेंभुर्णी महामार्ग होणारच आहे, पण त्या त्या वेळेस त्या त्या टप्प्यामध्ये जे सरकार सांगेल त्या त्या वेळेसचे निर्णय होतील. हे दिल्लीमधून सरकारपर्यंत सगळ्या कामाची गोष्ट आहे. मंजूर झालेल्या रस्त्याला आपण आता माघारी जाऊ द्यायचं नाही, अशी आमची भूमिका आहे. पहिले हे काम चालू राहू द्या. काम चालू असल्यामध्ये तुमचा पाठपुरावा जो आहे तो चालू राहील आणि त्याच्यामध्ये जो पाठपुरावा आहे, येणाऱ्या काळामध्ये सरकारला वाटलं ही गरज आहे तर सरकार दोन मीटर वाढवूनही देईल, त्यात काहीच अडचण नाही.
ठीक आहे, ठीक ठीक आहे.
काम चालू असतं, काम व्हायला काही कालावधी लागतो. त्याच्यामध्ये हे काम आता कुणी आमच्याकडून, ग्रामस्थांकडून, लोकांकडून ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळं सहकार्य होईल. पण कॉन्ट्रॅक्टरनं जर काम चालू केलं नाही तर गावकऱ्यांचा आणि आमचा रोष त्याला समोर जावं लागेल आणि त्याच्यामध्ये तुमचं डिपार्टमेंट पण इन्व्हॉल्व राहील, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. काम त्यांनी सुरू केलं नाही आणि इथे भावना लोकांची तीव्रपणे नाराजगी दिसत आहे. आपल्या अधिकाऱ्यांना ते बघितलंच आहे. त्यांची एवढीच मागणी आहे की पंधरा ऑगस्टला तुम्ही हे काम कॉन्ट्रॅक्टर इथं सुरू करेल. सुरू करणारे रस्ते तयार केले येणाऱ्या काही पर्याय राहणार नाही. कारण का मंजूर असलेलं काम कुठलंही कारण नाही, कुठलीही लेखी सूचना नाही आहे, ते काम करू नये.
अहो, आता माणसं मेल्यावर यायला ताई, अ,
शेवटी
दोन हजार तेवीस ला मंजुरी दिली.
तुम्ही मंजुरी दिल्यावर काम का केलं नाही चालू?
इथं लोकांचा जीव जातोय, लोकांचे कायम गुन्हा टाकले.
ते कॉन्ट्रॅक्टर कोण आहे का आहे सांगा की त्यांना.
या मनुष्यवधाचा गुन्हा जर तुम्ही या कॉन्ट्रॅक्टरवर घातला की त्याच्यामुळे हे झालंय, आठ महिने काम चालू केलं आणि आठ महिन्यामध्ये गेल्या आठ महिन्यामध्ये जेवढे ऍक्सिडेंट झालेत त्याचा हिशोब आम्ही तुम्हाला देऊ.
आणि रोडवर घ्या उभारलेत सर, ती मुरुम भरीना गेले तिथे. खड्डे
अरे बाबासाहेब
आता हे लोकांची भावना दुखवून त्वरित कॉन्ट्रॅक्टर पंधरा ऑगस्टलाच
बसनात गेल्याचं काय करा?
आता थोडा कसा दुसरा मुद्दा विचारला साहेब.
येऊन इथं विषय चालू केला पाहिजे, अशी आमची ठळक मागणी आहे. कारण का आता हा विषय
आपल्याला नाही काय अडचण, आपण कुठं घेऊ शकतो.